नमस्कार मंडळी, मुंबई तकच्या या दिल्ली स्पेशल कव्हरेजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋत्विक भालेकर मागच्या दोन ते तीन दिवसांपासून दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं अतिशय वेगवान आणि महत्त्वाच्या राजकीय घडामोडी ज्या घडत आहेत त्या टिपण्यासाठी आलेलो आहे आणि याची इत्यंभूत माहिती आज आम्ही मुंबई तकच्या या व्हिडिओ एक्सप्लेनरच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहोत. तर नेमकं मागच्या दोन दिवसात दिल्लीत असं काय झालं जेणेकरून महाराष्ट्राच्या राजकारणावर त्याचा परिणाम पाहायला मिळणार आहे? तर अर्थात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवसेना फुटीनंतर शिवसेनेचे दोन प्रमुख नेते अर्थात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे प्रमुख असलेले उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दोघंही दिल्ली दौऱ्यावर होते. बहुधा हे पहिल्यांदाच घडलेलं असावं की शिवसेनेच्या फुटीनंतर हे दोन्हीही नेते दिल्लीत होते, दिल्ली दौऱ्यावरती होते, राजकीय गाठीभेटी करत होते, तेही एकाच वेळेस एकाच दिवशी, आणि त्यामुळे या दौऱ्याला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वारीवरती सातत्यानं संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील इतर नेते असतील किंवा अगदी महाविकास आघाडीचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असतील, हे टीका करत असतात. त्यांचं म्हणणं असतं की दिल्लीमध्ये जाऊन कुठंतरी हात पसरण्यासाठी एकनाथ शिंदे हे येत असतात, इथल्या भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या विनवण्या करत असतात. परंतु आपण ह्या एकनाथ शिंदेंच्या दौऱ्यामध्ये पाहिलं की कशा पद्धतीनं त्यांनी महायुतीतलं त्यांचं राजकीय अस्तित्व हे किती मोठं आहे आणि त्याला किती वजन प्राप्त झालेलं आहे हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अर्थात यामध्ये असंही म्हटलं जातं आहे की सध्या महायुतीत सर्व काही अलबेल नाही आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये विस्तव जात नाही आहे, सुप्त संघर्ष सुरू आहे आणि याची अनेक उदाहरणं आपण मागच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात घडताना पाहिली आहेत. मग ते निधीचं वाटप असेल, नियुक्त्यांच्या अधिकारांवरून वाद असतील किंवा मग मंत्री, आमदार यांची वादग्रस्त विधानं आणि त्यांनी केलेले विविध कारनामेच म्हणूयात त्याला. कारण संजय शिरसाटचा समोर आलेला जो व्हिडिओ होता, कशा पद्धतीनं त्यांच्यावरती ऐन पावसाळी अधिवेशनात विरोधक तुटून पडलेले होते, तर दुसरीकडे संजय गायकवाड आमदार यांनी कॅन्टीनमध्ये मारहाण करून त्याचं समर्थन केलं आणि त्याचबरोबर वेगवेगळे भ्रष्टाचाराचे आरोप त्याच्यामध्ये अडकणारे शिवसेनेचे मंत्री, ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी दिल्ली गाठली. दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांची अर्थात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं त्या दोघांमध्येच बंद दाराआड चर्चा झाल्याचं सांगितलं जातं आणि त्याचबरोबर त्याच्या पुढे जाऊन त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची सुद्धा भेट घेतली, सहपरिवार भेट घेतली आणि यामध्ये सुद्धा पंतप्रधानांसोबत त्यांची बंद दाराआड चर्चा झाल्याचं सांगितलं जात आहे. आता ह्या अत्यंत महत्त्वाच्या भेटी मानल्या जात आहेत, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडणार हा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं पटत नाही आणि म्हणून ते तक्रारींचा पाढा वाचण्यासाठी दिल्लीमध्ये आलेले होते का, त्यांचं राजकीय भवितव्य काय ह्याची चाचपणी करण्यासाठी ते आलेले होते का? सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या पक्षाच्या चिन्हाचं आणि नावाची प्रलंबित जी केस आहे याची सुनावणी जरी पुढे ढकललेली असली तरी याबाबत निकाल काय लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असताना ह्या दोन्ही भेटी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. आणि त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक ही सोळा सप्टेंबरला होणार आहे. अर्थात एन डी एचा घटक पक्ष म्हणून एकनाथ शिंदे यांनी त्याला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, जो कोणी उमेदवार एन डी ए निवडेल त्याला. परंतु चर्चा अशी आहे की शरद पवार यांची वाईल्ड कार्ड एंट्री तर होणार नाही ना एन डी एमध्ये, आणि यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाची पुन्हा एकदा घडी पूर्णपणे बदलून जाईल, समीकरणं बदलून जातील आणि याचा परिणाम अर्थात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्याच संदर्भात स्पष्टता घेण्यासाठी एकनाथ शिंदे आलेले होते का, अशा अनेक शक्यता ज्या आहेत या वर्तवल्या जात आहेत. मात्र ह्या पंचवीस ते तीस मिनिटाच्या भेटीदरम्यान एकनाथ शिंदे आणि भाजपच्या दोन वरिष्ठ नेत्यांमध्ये काय चर्चा झाली हे जरी समोर आलेलं नसलं तरी येत्या काळात याचे पडसाद मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात निश्चित पाहायला मिळतील हे वेगळं सांगायला नको. त्यानंतर आले उद्धव ठाकरे, सहपरिवार ते दिल्लीमध्ये आले. दिल्लीत संजय राऊतांच्या निवासस्थानी राहिलेले होते. तिथे त्यांनी पत्रकार परिषद संबोधित केली. या पत्रकार परिषदेत पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती थेट निशाणा साधला. राष्ट्रीय पातळीवरचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांना घेऊन त्यांनी भाजपला लक्ष्य केलं, एन डी एला लक्ष्य केलं, ज्या एन डी एचा एकेकाळी ते घटक होते. मग ते ट्रम्पचं टॅरिफ असो किंवा चायनाबरोबरचे भारताचे संबंध असो, अशा विविध विषयांना हात घालत उद्धव ठाकरे यांनी आपली भूमिका मांडली. त्यानंतर संध्याकाळी ते थेट राहुल गांधी यांच्या निवासस्थानी स्नेहभोजनासाठी गेले. इंडिया अलायन्सच्या बैठकीमध्ये इंडिया अलायन्समध्ये सामील असलेले जवळपास पंचवीसहून अधिक पक्ष त्या पक्षाच्या प्रमुखांशी त्यांनी चर्चा केली आणि अर्थात सध्या जो विषय देशभरात गाजतोय तो म्हणजे राहुल गांधींनी केलेल्या आरोपांसंदर्भात. राहुल गांधींनी कशा पद्धतीनं मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात असो कर्नाटकात असो मोठ्या प्रमाणात मतं चोरी झालेली आहे हा जो आरोप केलेला आहे, मोठी धांदली झालेली आहे आणि निवडणूक आयोग यामध्ये सहभागी असल्याचा राहुल गांधी आरोप करतात. अगदी पुराव्यानिशी प्रेझेंटेशन देऊन त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आणि हेच पुन्हा त्यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीत सुद्धा केलं. अर्थात या बैठकीमध्ये फारुख अब्दुल्ला असतील, अखिलेश यादव असतील, त्यानंतर अभिषेक बॅनर्जी असतील, डेरेक ओब्रायन असतील, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. चर्चा कसली लंग रंगली तर चर्चा रंगली ती उद्धव ठाकरे हे या सगळ्या बैठकीमध्ये लास्ट बेंचर होते यावरून, आणि त्यावरून एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप यांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं, त्यांना या ठिकाणी कुठेतरी अपमानित केल्याची भावना जी आहे त्यांनी व्यक्त केली आणि यासाठी राहुल गांधींनी माफी मागावी अशी मागणीही ते करून गेले. अर्थात कशावरून राजकारण होईल हे सांगता येत नाही, परंतु याचं अर्थात स्पष्टीकरण संजय राऊत असतील, सुप्रिया सुळे असतील यांनी सुद्धा दिलं. त्यांचं म्हणणं आहे की जी स्क्रीन होती प्रेझेंटेशनसाठी ती पाहण्यासाठी अतिशय योग्य जागा उद्धव ठाकरेंनी निवडली. लांबून ती स्क्रीन जास्त स्पष्ट दिसते आणि म्हणून ते तिथे बसलेले होते. तो एक कौटुंबिक गेट टुगेदर होता, यामध्ये कोण कुठे बसणार अशी काही जागा ठरलेली नव्हती आणि हे सगळं म्हणून त्यांनी ह्या वादावरती पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु अर्थात आरोपांच्या फैरी झडल्या, एकमेकांवरती त्या ठिकाणी टीका करण्यात आली, एकमेकांना लक्ष्य करण्यात आलं आणि या सगळ्यामध्ये दोघांचाही दिल्ली दौरा जो आहे हा अर्थात चर्चेचा विषय ठरलाच, परंतु त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यावरती त्याचा काय परिणाम होईल असे अनेक प्रश्न जे आहेत हा उपस्थित करून गेला. आता उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक झाली, यावरून सुद्धा चर्चा झाल्याचं इंडिया आघाडी बैठकीत म्हटलं गेलं, परंतु जी कुणकुण किंवा जी चर्चा सध्या महाराष्ट्रात देशभरात रंगली आहे की शरद पवार यांना कुठंतरी उपराष्ट्रपती पदी बसवलं जाऊ शकतं, भाजप त्याची निवड करू शकतं आणि पुन्हा एकदा दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येतील आणि शरद पवार हे एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी सहभागी होतील. परंतु इथले जे दिल्लीतले राजकीय विश्लेषक आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांना याबाबत पूर्णपणे साशंकता आहे. त्यांचं म्हणणं आहे की असं काहीही होणार नाही. इतक्या महत्त्वाच्या पदावरती शरद पवार सारख्या मुरब्बी राजकारण्याला नरेंद्र मोदी कधीच बसवणार नाहीत. ते नरेंद्र मोदी जे कायम म्हणत आलेले आहेत की शरद पवारांचं बोट धरून मी राजकारण शिकलो, ते माझे राजकीय गुरु आहेत, त्यामुळे अशा व्यक्तीला उपराष्ट्रपती पदाच्या जागी बसवणं हे मोदींना परवडणारं नाही आहे. अर्थात वयाच्या या टप्प्यावरती ते राजकीयदृष्ट्या शरद पवारांना सुद्धा परवडणारं नसेल असं म्हटलं जातंय. परंतु अर्थात आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे मागच्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राचं राजकारण इतकं अनप्रेडिक्टेबल झालेलं आहे.
कधीही कोणीही कोणाचाही हात धरू शकतो, कधीही कोणीही कोणासोबतही जाऊ शकतं, पक्ष फुटू शकतात, अर्थात त्याला राजमान्यता मिळू शकते आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या अचानक घडतात, राजकीय भूकंप होतो आणि त्यामुळे महाराष्ट्र के राजनीति में कुछ भी हो सकता है ह्या एका तत्वावरती आता आपण सगळ्यांनीच विश्वास ठेवायला हवा. त्यामुळे येत्या काळात या ज्या राजकीय गाठीभेटी झाल्या दिल्लीमध्ये त्याचे पडसाद महाराष्ट्रात कसे उमटणार आहेत याकडे तर आपलं लक्ष राहीलच, परंतु या निमित्ताने पुन्हा एकदा दोन्हीही शिवसेनाचे नेते हे आपलं राजकीय वलय, आपली न्यूजन्स व्हॅल्यू आणि पॉवर पोश्चरिंग करण्यासाठी आता सरसावलेले आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये आपापल्या आघाडी आणि आपापल्या युतीमध्ये आपलं स्थान बळकट करण्यासाठी त्याच्यासाठी ज्या जागा वाटपाच्या वाटाघाटी होतील त्याच्यामध्ये आपला वर्चस्मा राहावा हे दाखवण्यासाठी आणि आपण कुठेही आता कमी नाही हेच सूचित करण्यासाठी दोन्हीही शिवसेनेचे प्रमुख नेते उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची ही दिल्लीवारी होती असंच या ठिकाणी म्हटलं जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मुंबई तकनी दिल्लीमध्ये येऊन ह्या सर्व ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या टिपलेल्या आहेत, त्या आपल्या व्हिडिओच्या लिंकमध्ये आपल्याला पाहायलासुद्धा मिळतील. त्यावरून वेगवेगळ्या चर्चासुद्धा आम्ही केलेल्या आहेत आणि अप टू डेट बातमी दिल्लीमध्ये किंवा मग महाराष्ट्रातल्या कुठल्याही गल्लीमध्ये असो, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत मुंबई तक हे तुम्हाला आपल्या प्रेक्षकांना सर्व घडामोडी ज्या आहेत ह्या दाखवत आहे. आणि हे पाहण्यासाठी तुम्ही अर्थात मुंबई तकला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओबाबत आणि आमच्या अशा अनेक विश्लेषणात्मक व्हिडिओबाबत काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.